गुड मॉर्निंग, नमस्कार. मी उर्मिला. माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर बघा, सकाळी सकाळी देवपूजा चालू आहे आणि सकाळी देवपूजा केली ना मन एकदम प्रसन्न होतं आणि दिवसही आपला प्रसन्न जातो. खूप छान असा दिवस जातो सकाळी सकाळी देवपूजा केली का मन प्रसन्न होतं ना, त्यामुळं. तर चला आता देवपूजा झाली, आपली दररोजचीच कामे, तीच तीच कामे, तेच तेच, सकाळ झाली की तीच कामे. तर आता आहे ना स्वयंपाकाची तयारी करते. तर इथं पीठ भिजून घेतलं आहे, चूल पण पेटून घेतली, आता पोळ्या करून घेते, अगोदर भाजी नंतर करणार आहे. तर कसं असतं ना मंडळी, असलेल्या परिस्थितीला स्वीकारून सुखाने जगायची जर सवय लागली तर नसलेल्या गोष्टीची जाणीवही होत नाही, बरोबर आहे की नाही? आपल्याला आहे त्या परिस्थितीमध्ये जगायची सवय लागली पाहिजेत, नाहीतर काय होतं, आज नसलेल्या गोष्टीची अपेक्षा करण्यात काही अर्थ नाही राहत. त्यामुळे ना असलेल्या गोष्टी म परिस्थितीला आहे ना स्वीकारूनच सुखाने जगायची सवय लागली पाहिजे, खरं आहे का नाही? तर चला आता आहे ना देव पूजा झाली, पोळ्या पण करते आणि वातावरण एकदम छान झालं आहे, कारण आता आहे ना दोन तीन दिवसापासून आभट पण येत आहे.
तुम्हाला आहे ना माझ्या आवाजाच्या पाठीमागे ट्रॅक्टरचा आवाज येत असेल, कारण आता आहे ना जमिनी थोड्याशा हडकल्या आहे ना, तर शेतकरी ना मशागत करताय, त्यामुळे ना ट्रॅक्टरचा आवाज येतो आहे. कारण आहे ना मी रात्रीचाच व्हॉइसओव्हर करते, पण आहे ना रात्रीचे पण ट्रॅक्टर चालू असतात, ट्रॅक्टरचा आवाज आहे ना खूप लांबवर येतो, त्यामुळे थोडंसं ॲडजस्ट करून घ्या. कारण आहे ना शांत वातावरणच नाही राहत आता, कारण ट्रॅक्टर चालू असतात ना, त्यामुळं कोणाचे न कोणाचे शेत नांगरायचे असतात, त्यामुळं ट्रॅक्टर चालू असतात म्हणून आवाज येत असतो थोडाफार. तर चला आता पोळ्या करून घेते, त्यानंतर भाजी काय करावं, भाजीला तर आज काहीच नाही, पण काय करावं काही समजत नाही आहे. तर बघू आता काय भाजी होते ते. आणि आज आहे ना आम्हाला भरपूर अशी कामं आहे, तर त्या अगोदर आहे ना मला देवाची भांडी पण घासायची आहे. आणि कसं असतं माहिती आहे ना, शेती जर असली ना दररोज दररोज काही ना काही शेतामध्ये कामं असतात, नवीन नवीन काम राहतच दररोज काही ना काही. तर आज काय काम आहे ते बघू. तर काम तर भरपूर आहे, मका पण भरायची आहे टारलीमध्ये, पण काय माहिती आता आम्ही आज दोघंच आहे, मग त्यामुळं भरिता का नाही का दुसरंच काही काम निघतं. तर चला आता तुमच्या संग बोलता बोलता पोळी पण लाटून घेतली, पोळ्या पण करून घेते आता. आणि त्यानंतर आहे ना भाजीची तयारी करते. तर आजी बोलले की गावरान भेंडी आणली मळ्यातून, तर ती कर म्हणून. तर ती भेंडी चिरताय आजी, तोपर्यंत मी पोळ्या करून घेते. मी म्हटलं तुम्ही चिरून द्या तोपर्यंत मी पोळ्या करून घेते. आजीची पण देवपूजा झाली आहे. कसं असतं ना सकाळी आजीला एवढं जमत नाही, त्यामुळे आहे ना सकाळी सकाळी मी देवपूजा करून घेते, त्यानंतर माळ त्या जपतात, मग आरती वगैरे करून घेतात त्या. मी फक्त देव वगैरे धुवून आणि म्हणजे देवांना आंघोळी वगैरे घालून घेते आणि त्यानंतर राहिलेली आरती आणि माळ त्या जपतात, असं दोघी मिळून देवपूजा करून घेतो. तर बघा पोळ्या पण झाल्या, भाजी पण झाली आहे, भेंडीची भाजी केली. आणि त्यानंतर आहे ना देवाची भांडी घासायची होती मला, इथं बेशिंगमध्येच आणली आहे, बाकीचं सर्व आवरलं होतं पण हे भांडे घासायचे राहिले होते. तर मी देवाचे भांडे कशा पद्धतीने एकदम छान असे काढते तर तुम्हाला दाखवतेच आहे. तर बघा मी आहे ना एक लिंबू घेतला आहे, एक चमचा मीठ घेतलं आहे, बाकीचं काहीच नाही आहे. तर मिठाला लिंबाला आहे ना मीठ लावून घ्यायचं, बारीक असो किंवा जाड मीठ असो, खडे मीठ जरी असलं ना तरी चालतं. आणि त्या लिंबाच्या फोडीवर मीठ घेतलं का त्याने आहे ना या अशा पद्धतीनं भांडे घासून घ्यायचे देवाची. माझ्याकडं काही देवाचे जास्त भांडे नाही, एक तांब्या, ताट आणि दोन आरत्या आहे, तर तेवढ्याच घासायचे आहे मला. तर त्या घासून घेते आता. तर ते तुम्हाला दाखवते मी कशा पद्धतीने घासून घेते ते. आणि काय होतं ना, आपण पितांबरीने जरी घासलं ना दोन तीन दिवसच चांगले राहतात, त्यानंतर त्याला डाग पडतात. तर तुम्ही जरा ह्या पद्धतीने जर कधी भांडे घासून पाहिली ना तर अजिबात डाग वगैरे पडत नाही. याच्यानंतर काय करायचं, थोडीशी साबण आहे ना, साबण लावून आहे ना घासून घ्यायचं, म्हणजे आपण जे दररोजचे भांडे घासतो ना स्टीलचे तशा पद्धतीने, आणि कोरडं करून ठेवायचे रुमालनी. त्यानंतर आहे ना अजिबात डाग वगैरे काहीच पडत नाही. तर मी तुम्हाला आहे ना थोडंसं जवळून दाखवते मी कशा पद्धतीने घासते ते. तर चला, तर बघा अशा पद्धतीने आहे ना लिंबू आणि मीठ घ्यायचं, लिंबावरती मीठ घ्यायचं आणि त्याने घासायचे. बघा इतक्यात निघतात ते, जास्त वेळ नाही लागते. कारण मी आहे ना व्हिडिओ थोडा फास्ट केला आहे, कारण जरा हळूहळू जर दाखवला असता ना व्हिडिओ खूप मोठा झाला असता, त्यामुळं थोडं स्पीड वाढवलं आहे व्हिडिओचं. पण आहे ना तुम्ही लिंबाने आणि मिठाने जर भांडं घासला नाही देवाचं, तांब्याचे असो पितळाचे असो कोणताही धातू असो, तरी पण आहे ना खूप छान निघतात. हे बघा एकदम नव्यासारखेच भांडे निघतात, एकदम चकाकतात. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की भांडे घासून बघा. आणि लिंबू तर आपल्या घरात असतंच, मीठ पण असतात, जास्त काही आपल्याला लागत नाही, फक्त मीठ आणि लिंबू लागतात. तर बघा खाली पण थोडंसं ताटामध्ये जे लिंबाचा रस पडलेला आहे ना, तर भांडं बघा किती छान निघालं आहे. कारण मीठ सॉरी लिंबामध्ये आंबटपणा असतो ना, त्यामुळं आहे ना भांडं पटकन निघतं. तर हे बघा ताट कसं झालं आहे. आता ही आरती आहे ना, तर ही घासून दाखवते मी तुम्हाला. पण ही मुळात आहे ना आपण दिवा लावतो ना, त्यामुळे थोडीशी चिकट झालेली असते. त्यानंतर आहे ना इकडं घासणीने ना घासून घ्यायचं, म्हणजे तो चिकटपणा आहे ना तो निघून जातो. आणि बघा जसं जसं लिंबाचा रस खाली पडतोय तसं तसं ताट लगेच नव्यासारखं निघतंय. दिसतंय ना तुम्हाला किती छान भांडे निघतात, अजिबात कष्ट म्हणजे हाताला कष्ट करायची गरजच नाही आहे. तर लिंबू आणि मीठ फिरवलं ना पटकन भांडं निघून जातं. आणि आरती पण पहा किती छान निघाली आहे, पण थोडंसं चिकट राहिलं ना तर ते साबणाने निघून जातं. हे बघा हे असं चिकट. तर त्यानंतर आहे ना मी साबण लावून घासून घेते तिला, आणि त्यानंतर आहे ना निघून जाईल, कारण जास्त जोर पण द्यायची गरज नाही. थोडीशी जरी साबण फिरवली ना, अगोदर आपण लिंबू आणि मीठ लावलेलंच असतं, थोडीशी साबण फिरवली का ते लगेच निघून जातं. बघा अशा पद्धतीने. तर आता ती दुसरी राहिलेली आरती पण मी अशीच घासून घेणार आहे आणि ताटवी, आणि त्यानंतर परत मी तुम्हाला दाखवते. त्यानंतर मग फक्त कोरडं करून ठेवायचं आणि साबणानं ना वरून घासून घ्यायचं. तर बघा किती वेळ झाला आहे, मी तांब्या घासून ठेवला आहे, धुतलेला पण नाही आहे, तरी पण त्याला डाग वगैरे काहीच पडले नाही आहे. खूप छान भांडे निघतात, नक्की तुम्ही ट्राय करून बघा ही ट्रिक. तर बघा आता आरती पण घासून घेते दुसरी पण, आधी साबण लावले हिला आणि त्यानंतर मिठाने घासती, म्हणजे चिकट असतं ना ते तेलाचं ते निघून जाईल.
तर मी ना दरवेळेस यानेच घासत असते, पण म्हटलं चला आज आपल्या यूट्यूब फॅमिलीला पण शेअर करू की मी कशा पद्धतीने तांबे पितळाची भांडी घासते ते. आणि एकदम छान ते ताट बघा तुम्ही, एकदम नव्यासारखं निघालं आहे. जिथं जिथं आपले लिंबाचा रस पडला आहे ना तिथं तिथं एकदम इझी आहे. तर मला असं वाटलं तुम्हाला बी असा हा व्हिडिओ जर केला तर तुम्हाला पण यूजफुल वाटेल, तर त्यामुळे ना मग मी तुम्हाला म्हणजे तुमच्यासंग शेअर करते की मी कशा पद्धतीने हे तांबे पितळाचे भांडे घासते ते बघा. तर लिंबाचं फिरवलं आहे, अगोदर त्याच्यामध्ये रस पडलेला होता लिंबाचा, तर लिंबू फिरवल्या फिरवल्याच किती छान असं ताट निघालं आहे. तर आता पाठीमागून पण घासून दाखवते तुम्हाला. तर इथे ना माझ्या बेसिंगमध्ये ना पाणी नाही आहे नळाला, तर म्हणून मग मी आहे ना बादली भरून आणली आहे आणि तिथंच त्याच बादलीमधल्या पाण्याने ना हे धुवून दाखवणार आहे तुम्हाला. तर बघा सर्व भांडी ना माझी घासून झाली आहे. तर आता मी धुवून दाखवते. तर बघा एकदम नव्यासारखा तांब्या निघाला आहे. तर आता बाकीचे पण भांडे धुवून दाखवते आहे, तांब्या आणि ताट आरत्या. तर इथंच धुवून घेतलं आहे मी. तर आता आहे ना स्वच्छ कपड्यांनी पुसून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते, कोरडं करून घेते म्हणजे याचे डाग पडणार नाही. तर बघा किती छान असे आपले भांडे चमकतायत एकदम नव्यासारखेच. तर नक्की असं तुम्ही ना घासून बघा, ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुम्ही घासले की नाही. तर बघा अशा पद्धतीने नव्यासारखे भांडे निघतील, जास्त कष्ट करायची अजिबात गरज नाही आहे. थोडंसं लिंबू आणि मीठ फिरवलं ना लगेच भांडे निघून जातात. आहे की नाही एक जादुई ट्रिक. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओत. बाय.